कंत्राटी शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व D.Ed B.Ed धारकांसाठी नमस्कार. बघा, कंत्राटी शिक्षक भरतीत स्थानिकांना प्राधान्य द्यावे. सध्या ही भरती नेमकी कुठे सुरू आहे व या ठिकाणी का मागणी करण्यात आलेली आहे हे सविस्तर आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ही बातमी आहे जिल्हा परिषद पालघर अंतर्गत होणाऱ्या कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेत जिल्ह्याबाहेरील उमेदवारांना नियुक्ती न देता स्थानिक शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 पात्र उमेदवारांना प्राधान्य द्यावे अशी मागणी स्थानिक उमेदवारांनी केलेली आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. शासनाने 12 फेब्रुवारी 2025 रोजी आदेशानुसार नियमित शिक्षकांची पदभरती होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी भरती करण्याचा निर्णय घेतला. मात्र जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 पात्र परंतु TET CTET अपात्र स्थानिक उमेदवारांनाही संधी देण्यात यावी अशी मागणी होत आहे. स्थानिक उमेदवारांना संधी न दिल्यास जिल्हा परिषद पालघर येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. तसेच या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीत संपूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल असे आंदोलकांनी स्पष्ट केले. या मागणीस अनेक स्थानिक उमेदवारांचा पाठिंबा असून सर्व उमेदवारांनी आंदोलनासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. स्थानिकांना प्राधान्य न दिल्यास पुढील संघर्ष तीव्र करण्याचा इशारा सुद्धा या ठिकाणी आंदोलकांनी दिला. म्हणजे मित्रांनो, ही भरती पालघर जिल्ह्यामध्ये पेसा अंतर्गत कंत्राटी शिक्षक भरतीसाठी त्या ठिकाणी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.